आपण या ठिकाणी पाहतोय बाळासाहेब आंबेडकर यांचं आगमन जे आहे ते या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी त्यांची गाडी आतमध्ये गेलेली आहे, ते देखील दृश्य आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतोय बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. चैत्यभूमीवरती मोठ्या प्रमाणामध्ये महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक जनता जनार्दन जी आहे ते या ठिकाणी दाखल झालेली आहेत. त्याचबरोबर या ठिकाणचं जर दृश्य आपण पाहिलं तर सुजितदादा बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. दादरच्या चैत्यभूमीवरती विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिवसानिमित्ताचं औचित्य साधून दादरच्या चैत्यभूमीवरती मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचा जनसमुदाय जो आहे तो या ठिकाणी दाखल झालेला आहे. भीमकन्या, भीमसैनिक आणि भीम अनुयायी मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झाल्याचं दृश्य आपण या ठिकाणी थेट पाहू शकतो आहेत. आपल्यासोबत आणखीन काही महिला भगिनी आहेत, आपण महिला भगिनीशी देखील संवाद साधणार आहोत. ताई, काय सांगाल?
आज खूप दुःखाचा दिवस आहे.
थोडं
बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर यांच्याबद्दल खूप अवघड वाटतं आम्हाला ते गेल्यामुळं. असं वाटतं ते वापस जन्माला यावेत.
थोडं नाही, काय सांगाल ते?
लोक 12-12 तास रांगेत उभे आहेत बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी. प्रत्येक राज्यातून, प्रत्येक गावातून, शहरातून आलेले आहेत.
ताई, तुम्ही कुठून आलात?
आम्ही चेंबूर, मुंबई.
चेंबूर, मुंबईमधून आहेत.
आम्ही स्वयंसेवक म्हणून आहोत तिथे.
या ठिकाणी व्हॉलेंटियर म्हणून करताय.
व्हॉलंटियर म्हणून सकाळी 8 वाजल्यापासून आम्ही ड्युटी करतोय तिथे.
किती मोठ्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित झाला आहे.
भरपूर भरपूर, लाखोच्या संख्येने, लाखोच्या पुढे गेलेली आहे संख्या लोक. हो.
हे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिवसानिमित्त आलेल्या भीमसैनिक, भीमकन्या आणि भीम अनुयायांना पूर्णपणे सेवा करण्यासाठी व्हॉलेंटियर म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये क्राऊड जो आहे तो या ठिकाणी जमलेला आहे. आपण त्यांच्याशी यावेळेस संवाद साधणार आहोत. ताई, आज महापरिनिर्वाण दिवसानिमित्त लांबून मोठ्या प्रमाणामध्ये लाखोच्या संख्येने जनता जनार्दन या ठिकाणी आलेत आणि आपण देखील स्वयंसेवाचं कार्य करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात, काय सांगाल?
काय सांगाल म्हणजे जय भीम. म्हणजे अगोदर तर खूप दुःख होतं की एवढे लोक बाबासाहेबांसाठी गावागावून येतात. राहिली गोष्ट, रात्री 4 वाजल्यापासून 11-12 वाजल्यापासून लाईनीला आहेत, आत्तापर्यंत त्यांची लाईन आलेली नाही. लहान मुलं, म्हातारी माणसं खूप आहेत आणि अक्षरशः रडायला आल्यासारखं होतं की ह्या दिवसाला खूप दुःख होतं.
बोला बोला ताई, बोला.
दुःख तर होतंच, असं वाटतं की परत बाबासाहेबांनी माघारी यावं कुणाच्या तरी रूपामध्ये. आमच्यासाठी भरपूर काय त्यांनी केलेलं आहे, आमच्या मुलांसाठी केलेलं आहे, आमच्या महिलांसाठी केलेलं आहे, सर्व अख्ख्या महाराष्ट्रासाठी केलेलं आहे त्यांनी, देशासाठी केलेलं आहे, अख्ख्या भारतासाठी त्यांनी केलेलं आहे. असं वाटतं की सर्वांनी श्रेय त्यांना द्यावं, बाळासाहेबांना. ह्या वेळेस त्यांनी सर्वांनी आपल्या भारतातल्या लोकांनी त्यांना पंतप्रधान बनवावं.
त्याचबरोबर आपल्यासोबत आणखीन काही महिला आहेत जे भावनिक झालेले आहेत आणि बोलण्याचं त्यांचं मन सांगत आहे. ताई, काय सांगाल?
आज महापरिनिर्वाण दिवस आहे बाबासाहेबांचा आणि त्यांना कोटी कोटी वंदन. जगाच्या अख्ख्या जगाचा बाप आमचा बाबासाहेब साहेब, अख्ख्या दुनियाचा बाप आमचा बाबासाहेब. आणि त्या बाबासाहेबासारखं कुणीही करणार नाही, इथनं पुढे कुणी होणार बी नाही आणि त्यांच्यासारखं कुणी होणार बी नाही.
थांबा, आता बोलायचं तेव्हा नाही बोलतो.
आणि त्यांचं रक्त आता सळसळतंय. प्रकाश आंबेडकर आणि सुजाता आंबेडकर ही आता त्यांचं कार्य पुढे करायला लागल्यात, पण जनता बेमान आहे, त्यांना साथ देत नाही, दुसरीकडं पळायला लागली जनता.
जनतेने त्यांना साथ द्या.
बेमान आहे, बेमान जनता. सगळं काय बाबासाहेबामुळं मिळालं, पण ती सगळं विसरून जातात. किती मोठ्या पदावर असू द्या,
काय आठवण ठेवली पाहिजे
काय आठवण ठेवली त्यांच्या संस्काराची आठवण ठेवली पाहिजे.
ताई, काय सांगाल, काय सांगाल?
यावेळेस प्रकाश आंबेडकर इलेक्शनसाठी उभे राहत आहेत, तर सर्वांनी जसं आज सगळ्यांनी उपस्थिती दाखवली अभिवादन करण्यासाठी, तसंच इलेक्शनच्या वेळेसही अशीच साथ द्यावी हीच विनंती.
आपण या बाजूचं जर दृश्य पाहिलं तर या बाजूच्या दृश्य देखील मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांची गर्दी केवळ विनम्र अभिवादन करण्यासाठी झालेली आहे. ताई, काय सांगाल?
बाळासाहेब जे आहेत ना, आतापर्यंत अन्याय अत्याचार ज्या ज्या ठिकाणी जे घडले त्या ठिकाणी बाळासाहेबच उभे राहतात सगळ्यांच्या पाठीशी. तर आताचा जो लढा आहे तो सत्याचा लढा आहे आणि एकीच आहे, आणि हीच एकी बाळासाहेबांच्या पाठीशी सगळ्यांनी ठामपणे उभं राहून दाखवली पाहिजे. जिथे सत्ता असेल तर आपण भांडू शकतो आणि बाळासाहेबांची सत्ता यायला पाहिजे. असं आपल्या दलित समाजाने, बहुजन समाजाने ते लक्षात घ्यायला पाहिजे. पण बाळासाहेब हेच फक्त आपले ऐक्याचं बळ आहे बाळासाहेब, तर सगळ्यांनी त्यांना निवडून द्यावं आणि मतं द्यावीत.
भीमकन्या, भीम सैनिक आणि भीम अनुयायी लाखोच्या संख्येने, करोडच्या संख्येने या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर आपण पाहतोय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि सुजितदादा बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्याचबरोबर चंद्रशेखर आझाद हे सुद्धा या ठिकाणी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्यभूमीवरती विनम्र अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण वेळेअभावी त्यांच्याकडे देखील जाणार आहोत आणि त्यांच्याकडनं देखील आजच्या या दिवसाबद्दलची विशेष माहिती घेणार आहोत. या अर्थाने जर पाहिलं तर दादरच्या चैत्यभूमीवरती आपण पाहतोय महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिवसानिमित्ताचं औचित्य साधून मोठ्या प्रमाणामध्ये मोठं जनसमुदाय जो आहे ते विनम्र करण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेली आहेत. आपण पाहतोय मी सध्या दादरच्या चैत्यभूमीजवळ आलो आहे, ज्या ठिकाणी परमपूज्य बोधिसत्व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्यभूमीजवळ मी आलेलो आहे. आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणे किती वेळ कशा पद्धतीचा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी लावलेले आहे आपण पाहू शकतो. त्याचबरोबर आपण पाहतोय सुजित दादा आंबेडकर आहेत ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपण ते देखील दृश्य या ठिकाणी पाहू शकतोय.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर सुजितदादा आंबेडकर यांना भेटण्यासाठी मोठा जनसमुदाय जो आहे तो सुद्धा या ठिकाणी दाखल झालेला आहे. आपण ही माईसुद्धा आपल्यासोबत आहेत. माई काय सांगाल? दोन शब्द.
थांबा, एक सेकंड थांबा, एक सेकंड थांबा, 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 लांब राहा, लांब राहा, लांब राहा.
नाही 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 नाही.
नाही ऐका ना, त्यांना नाही जायचे वाईट तर राहू दे ना.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर सुजितदादा आंबेडकर हे सुद्धा या ठिकाणी बाहेर निघालेले आहेत. मोठा जनसमुदाय क्राऊड जो आहे तो सुद्धा या ठिकाणी बाहेर जात असतानाचं दृश्य पाहावयास. आपल्यासोबत आणखीन काही नागरिक आहेत, त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल आजच्या महापरिनिर्वाण दिवसाबद्दल?
मी मिलिंद रामटेके नागपूरहून आलो आहे आणि बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आम्ही आलो. दरवर्षी आम्ही येतो आणि अभिवादन करून जातो, कारण त्यांचं आमच्यावरती एवढं ऋण आहे की ते आमच्या बापाचेही बाप होते, आमचेही बाप आहेत आणि आमच्या मुलांचेही बाप राहतील. धन्यवाद.
आजच्या दिवसाबद्दल काय नेमकं संदेश आपण घेतला पाहिजे आणि इतरांना दिला पाहिजे, काय सांगाल?
बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते अंमलात आणायला पाहिजे, त्यांच्यावरती कार्यान्वयन केलं पाहिजे. बाबासाहेबांची जय जयकार करून किंवा जयंती मानवून काही होणार नाही. त्यांचे विचार, जी कार्यप्रणाली आहे त्याला धरून जर आपण काम केलं तरच आपण पुढे जाऊ शकतो, अन्यथा आपल्याला पर्याय नाही. आता पुढं भविष्य अंधकारमय आहे.
बाबासाहेबांचे विचार जसं आपण म्हटलेलं आहे, शिका, संघटित आणि संघर्ष करा.
शिका, संघटित आणि संघर्ष करा बाबासाहेबांनी संदेश दिलेला आहे. त्याप्रमाणे आपल्या समाजाने शिक्षण घेतलेलं आहे, परंतु संघटित नाही तर संघर्ष खूप फार दूरचा आहे. त्याच्यामुळं आपण जे यश संपादन आपल्याला झाले नाही, ह्या दोन गोष्टी अजूनही पूर्ण झालेल्या नाहीत. शिक्षण घेतलेलं आहे आपण, परंतु आपण त्या दोन गोष्टी संघटित आणि संघर्ष करा याच्यापासून फारच लांब आहोत, वंचित आहोत आपण आता अजूनही. आणि सक्षम नेतृत्व नाही आहे भारतामध्ये आजच्या तारखेला, कुठलंही सक्षम नेतृत्व नाही जो आपल्या याला आंबेडकरी विचारधारेला हे देईल, चालना देईल.
दादा, बाळासाहेब आंबेडकर आणि सुजातदादा आंबेडकर हे सुद्धा या ठिकाणी दाखल झाले आहेत, काय सांगाल?
बाळासाहेब आंबेडकरांनी ते त्यांचे वारस आहेत, बाळासाहेब आणि ते त्यांचे वारस आहेत. निश्चितच आपल्या लोकांनी, महाराष्ट्रातल्या लोकांनी, कारण ते अखिल भारतीय स्तरावर नाही आहेत, अखिल भारतीय स्तरावर नाहीत, ते महाराष्ट्र स्तरावरच आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या सर्व लोकांनी त्यांना समर्थन द्यावं आणि त्यांना पुढे न्यावं अशी आमची आग्रहाची विनंती आहे सगळ्यांना.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर बाबासाहेबांनी दिलेला जो महत्त्वाचा संदेश आहे तो म्हणजे शिका, संघटित आणि संघर्ष करा. आज मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेबांचे अनुयायी शिक्षण तर घेतात, मात्र संघटित आणि संघर्षापासून कुठेतरी वंचित राहतात, अशी माहिती या ठिकाणी नागरिकांनी दिलेली आहे. शिका, संघटित आणि संघर्ष करा बाबासाहेबांनी दिलेला जो कानमंत्र आणि मुख्य संदेश आहे हा जर आपण पूर्णपणे पालन केला तर निश्चितच प्रत्येक समस्याला सामोरे जाऊन प्रत्येक अडीअडचणीवर मात केल्याशिवाय मात्र आपण राहणार नाही, अशी माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी नागरिकांनी दिलेली आहे.